मूळ ह्या संस्थांच्या मार्फत हा आजचा गझल लेखनाचा कार्यशाळा जे आपण आयोजित केली आहे. आणि मी अत्यंत जवळचा पलूसची, आता पलूस नांदेड जरा लांब जरी असलं तरी एकच समजायला काय हरकत नाही. आता सांडगवाडी पलूस एक झालं, सावंतपूर पलूस एक झालं, कुंडल पलूस एक व्हायला लागलं, आंधळी पलूस सुद्धा एक व्हायला लागले. आता कुठे सुद्धा मध्ये गॅप राहिलेला नाही. तर मी स्वतःला पलूसचं बी समजतो आणि आंधळीचाही समजतो. तर यांच्यामुळं मला इथं आज बोलायची संधी दिली, याबद्दल मी सगळ्या अगोदर सर्वांना धन्यवाद देतो या दोन्ही संस्थांना. आणि आदरणीय सुहास गोदारे सर, आमचे मित्र, मित्र म्हणलं चालेल का, जरा ज्येष्ठ आहे मला तुम्ही. <laughs> पोलीसमधले सगळे मंडळी, डी एस पाटील, दिलीप पाटील आपले डॉक्टरांचे, विलास सीताराम पाटील, रायसिंग पाटील, हे बरीचशी मंडळी सगळी आमच्या एकत्र बँकेत लागली. आम्ही बोदाले दादांच्याकडं एकोणीसाव्या वर्षापासून हेलपाट घातलं घातलं मग आम्हाला काय नंबर लवकर लागला नाही. पुन्हा मग लागला सोसायटीमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवला. तोपर्यंत आम्ही पंधरा सोळा वर्ष क्लेरिकलमध्ये केली होती. मग सोसायटीमध्ये कसं तरी आपल्या सेक्रेटरी चौऱ्याण्णवला मला जागा मिळाली. त्या दरम्यान सगळी मंडळी क्लार्क झाली, पुन्हा इन्स्पेक्टर झाली, पुन्हा शाखाधिकारी झाली. आणि बोदाले साहेबांच्या विषयी तर मी त्यांच्या संपर्कात संग्राम संस्थेत संस्थेत असल्यामुळं रोज संपर्कात होतो. तर कामातला चोखपणा मी आम्ही त्यांच्याकडून शिकलो. आता कामाशी कसं प्रामाणिक राहिलं पाहिजे, कसे जबाबदारी पालन केलं पाहिजे, हे आम्ही त्यांच्याकडून शिकलो. काही वाद संवादाचे सुद्धा प्रसंग ते सांगितल्याप्रमाणे संस्था थोडा होतं की शुद्धतेला आणि करेक्टपणाला महत्त्व पहिल्यापासूनच आहे आणि तोच सगळं ह्यामध्ये सुद्धा उतरलेला आहे. आणि मी माझ्या निरोपाच्या भाषणामध्ये सांगितलं होतं, मला आठवतंय की चाळीस वर्ष नोकरी केली, मला एकही मित्र मिळाला नाही चाळीस वर्षामध्ये आणि एकही शत्रू माझा कोणी झालेला नाही. चुकीचं समर्थन कधी केलं नाही, त्यामुळे मित्र सुद्धा मग काय दुरावले, पण वैरी कोण झाला नाही, दुश्मन कोण तयार झाला नाही. तीच अवस्था या साहित्य क्षेत्रामध्ये आहे. फार वाईट म्हणणार नाही, परंतु नाजूक अवस्था आहे. असो, पुढं सांगेन वेळ मिळाला तर. आणि आजच्या या मला संधी आपल्या गावातला जवळचा सामान्य माणूस असून माझी ही दुसरी इनिंग आहे. मी सरांना परवा म्हणलं, रिटायर म्हणू नका मला, म्हणलं रिटायर म्हणलं की मला हे वाटतं, म्हणजे कमीपणा वाटतो की रिटायर माणूस कधी होतो, ज्यावेळेला त्याचं सगळे अवयव बंद पडतील त्यावेळेला तो रिटायर झाला. आता म्हणजे अजून मला पंचावन्न वर्षापेक्षा फिलिंग माझं जास्त आहे. म्हणजे मला चोवीस तासापैकी माझे अठरा तास माझे या कामामध्ये जातात आणि ते करत नाहीत अक्षरशः. आणि जेवणं, केस कापणं आणि दुसरे जे विधी आपले नैसर्गिक आहेत ते उरकणं, हे कंटाळा येतो बाबा. ह्यासाठी आता वेळ आपला द्यावा लागला. कुठं कोणाला पाहुणा मारला तर निरोपाला अर्धा तास, आता माझे चार पाच तास जाणार, मातीला जाणे हे तर करायलाच पाहिजे, लग्नाला जाणे. परंतु हा एक खेद वाटतो बाबा हे सुद्धा आपला वेळ आता ह्या अशा कामात जातोय. जास्तीत जास्त वेळ या साहित्याच्या सेवेसाठी किंवा साहित्य निर्मितीसाठी लागावा, का तर ही दुसरी इनिंग आहे आणि दुसरी इनिंग कशी आहे, ही पहिली कशी होती चढायला लागली, आता ही उतरायला लागली इनिंग आहे, आता कवा जाईल हे सांगता येत नाही. तरी सुद्धा ह्या निमित्तानं मला इथं बोलण्याची संधी दिली आणि याबद्दल मी आणखीन एक वेळ आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला पांडुरंग फुलाले सर आणि आमचे पार्लेकर सर आमचे आदर्श आहेत. म्हणजे किती धडपडावं माणसानं आणि मूर्ती लहान पण कीर्ती महान, किती आणि बाजूला पडलेला विषय कसा समाजापुढे आणायचा हे त्या पार्लेकर सरांच्याकडून शिकावं. तरी ते प्राध्यापक असले, संशोधन त्यांचं जरी रोजचं काम असलं तरी सुद्धा तमाशाविषयीचा जो विषय त्यांनी आज म्हणजे लोकसाहित्यामध्ये ज्याला स्थान आहे तमाशाला, तो बाजूला पडलेला विषय आणि त्यामधले पात्र आणि त्यामध्ये गुंतलेल्या व्यक्ती आणि त्यांची खाजगी जीवन आणि त्यांना त्या साहित्यामुळे काय मिळालं, तमाशामुळे काय मिळालं, परंतु त्यांनी लोकांचं मनोरंजन केलं, लोकसा लोकसाहित्य जीवन ठेवण्याचं काम केलं, हे सगळं साहित्य त्यांनी समाजापुढे आणायचं काम केलं, हे फारच मोठी कौतुकास्पद कामगिरी त्यांची होती. आणि ते आमचा आदर्श आहेत की बाबा ते एवढं धडपडतात, मग आपण का झोपून राहायचं, आपण बी धडपडलं पाहिजे. आमचे चव्हाण सर आहेत, आमचे सावंत सर आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत. तर सगळ्यांचं मी धन्यवाद सगळ्यांना देतो. आणि आजच्या निमित्तानं आमच्या गावची बी मंडळी, मोठी मोठी मंडळी, आमचे विजय पवार साहेब, अर्जुन नाना, पोपट पाटील, हसन शिकलगार, अशोक अप्पा, ही सगळी मंडळी आमचं काय बाबा आपल्या गावाचा माणूस काय सांगतो नेमकं याला काय माहीत तर आहे का बघूया म्हणून ते आले. ते काय माझं मार्गदर्शन काय आलेलं नाही.
वा वा, हे महत्वाचं.
हे एवढा एफोर्ट लावलाय, मोबाईलला टाकलं आमच्या गावाच्या ग्रुपमध्ये, म्हटलं ह्याला काय येते काय तरी बघूया म्हणतात ते आलेले आहेत. असं त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांचा मला असेच मिळत राहू.
छान आहे, छान.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुरुवात करत असताना मी तुम्हाला सांगेन की माणूस रिटायर कधी होत नसतो, निवृत्त कधी होत नसतो. आणि मी एक या प्राक्तनाचा किंवा आपल्या नशिबाचा किंवा आपल्या आयुष्याचा एक असा गैरफायदा घेतलाय मी की मी एका आयुष्यामध्ये दोन ओळखी निर्माण करणार आहे.
वा
माझा असं मला वाटतंय की मी ज्यावेळेला मरणार त्यावेळेला मला सेक्रेटरी म्हणून कोणी ओळखू नये, मला लेखक म्हणून ओळख.
वा वा,
आणि ॲक्च्युली मी सेक्रेटरी म्हणून चाळीस वर्ष, विसाव्या वर्षी नोकरी लागलो मी आणि साठाव्या वर्षी रिटायर झालो. ती चाळीस वर्ष टोटली मला वजा करायची आहे आणि मला मरताना साहित्यिक म्हणून मरायचं आहे, एवढी माझी अपेक्षा आहे. त्यासाठी मी एवढा रात्रंदिवस आपण एक होऊन काम करतोय की, आणि हे मला परमेश्वरानं संधी दिलेली आहे की एका आयुष्यामध्ये दोन ओळखी निर्माण करणं हे मला भाग्य मिळेल किंवा मिळालेल असं म्हणून चालू त्यासाठी.
लाभलंय, मिळतंय.
आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की मी मगाशी कोदाळे साहेबांनी सांगितलं कविता करण्याचं कारण काय. तासगाव तालुका आपला होता, पलूस तालुका नव्हता. तासगाव तालुक्यामध्ये शंभरपेक्षा जास्त संस्था होत्या. शंभर सचिवांची महिन्यातून दोन वेळा बैठक असायची तासगावला मार्केट यार्डामध्ये. मग शंभरभर लोकांचा आढावा यायला दोन तीन तास बरोबर जायचे. आम्ही थोडं कामामध्ये बरोबर असायचं, आपली माहिती घेऊन टाकायची, पुढल्या ट्रेमध्ये टाकली, मागं जाऊन बसायचं. मग ह्याला काय म्हण, त्याला काय म्हण, ह्याला दिवस त्याला दिवस, ह्यातनं टाइमपास होत नाही. मग डायरी काढायची, ती आम्हाला विमा कंपनी डायरी द्यायची आणि डायरीच्या पाठीमागल्या बाजूने उगाच चार ओळी यमक जोडून कविता करत राहायचं. असा आमचा तीन तासाचा वेळ आम्हाला महिन्यातून दोन वेळा मिळायचा. तो वेळ सत्कार लागत गेला, मग हळूहळू कविता सुचत गेली आणि त्यातून मग आमचा कवितेचा आम्हाला छंद धरला.
हां.
ते आमचे रिटायर होईपर्यंत पण हे सहकार खातं माहीत आहे कोदाळे सरांना साहेबांना, आमच्या सोसायटी आम्ही बॉडीच्या हाताखाली असायचो. मग ते बांबूड सोसायटीमध्ये माझी शाळा पंचवीस वर्षे एका जागेलाच गेली. पण हा कविता करतोय आणि असं का जर बॉडीला माहीत पडतं तर म्हणणार मग याला कमी करून टाका, आणि कवितेच्या नादाला लागायला नको नोकरी, पण नोकरी तर सांभाळली पाहिजे, पोट नोकरी चाललेला आहे. म्हणून मी कविता करतो हा टोटली गुपित होता आमचं.
हां.
औदुंबरला चौदा जानेवारीला कवी संमेलन असायचं, तर आम्ही चोरून जायचं, एक क्लार्कला घेऊन जायचं. मग हळूहळू काही दिवसांनी लोकांच्या लक्षात आलं, तरी पण जास्त कोणाच्या लक्षात रिटायर होईपर्यंत आम्ही येऊन दिलं नाही. रिटायर झाल्यानंतर सगळं साठलेला ढीग काढला तर चांगली दहा बारा पुस्तक होती, एवढी मला ढीग त्यावेळेला साचलेला होता. मग त्यावेळेला मी माझे दहा गझल कविता संग्रह प्रकाशित केले आणि सहकारावर एक पुस्तक प्रकाशित केलं. आणि परंतु बुद्धीला खाद्य एवढं लागत होतं की कविता अपुरी पडायला लागली. म्हणजे काय कविता म्हणजे काय, ह्यात काय अर्थ नाही, दुसरं काहीतरी केलं पाहिजे. कथा कादंबरीचा डोक्यापुढे विषय होता, परंतु कथा कादंबरीमध्ये काल्पनिकतेला जास्त महत्व असतं या, आणि कथा कादंबरीमध्ये सगळे रस मिसळायला लागतात, त्याशिवाय ते लोकांना आवडत नाही. आता सगळे रस मिसळायचे म्हणल्यानंतर तिथं थोडी काही बंधनं आली, काही धार्मिकतेची बंधनं आली, काही जातीची बंधनं आली, काही वयाची बंधनं आली, आणि ह्या सगळ्यातून मग म्हटलं बाबा आपण काय करावं. मग माझं वैशिष्ट्य आणखीन एक सांगतो की मी गावातला पहिला सेक्रेटरी, मला वाटतं शेवटचा बी सेक्रेटरी, दुसरा कोण गावात सेक्रेटरी झाला. म्हटलं आपल्याला एक एक अशी अचिव्हमेंट मिळाल्या गावामध्ये, जसं आपण नोकरी केली सचिव म्हणून आपल्या गावात कोण नव्हतं, मग आपण दुसरा आणखी असंच काहीतरी शोधून काढूया की आपण कुणीच केलं नाही असं करूया. मग मी गझलला प्रयत्न केला, गझल तपासली आणि ह्या ही गझल ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्रामध्ये घराघरात पोचली त्यावेळेला गझलेचे जे संस्थापक होते सुरेश भट, ते दोन हजार तीन साली वारलेले आणि आम्ही दोन हजार सात नंतर दहा नंतर हे गझलचा विषय डोक्यात घातला. मार्गदर्शन करायला कुणी नाही. आज सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये गझलेचं तंत्रशुद्ध मार्गदर्शन करणारी एकही व्यक्ती नाही.
खरं आहे.
सुधाकर इनामदार म्हणून आमचे मित्र आहेत, आपल्या दिवाळीच्या चर्चासत्राला ते आले होते, ते गझल लिहितात, चांगली लिहितात, परंतु तांत्रिक मार्गदर्शन करणे ही आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये उप आज उपलब्ध नाही.
पण मार्गदर्शन.
कोल्हापूरमध्ये एक दोन व्यक्ती आहेत, डॉक्टर स्नेहल कुलकर्णी आहेत, पुण्याला काही लोक आहेत, सोलापूरला काही लोक आहेत, पण सातारा सांगली ही दोन जिल्हे आहेत ते ह्यामध्ये कोणी आज उपलब्ध नाही.
मग आपण गझलसाठी आम्ही अक्षरशः जीवाचं रान करून गझलची माहिती मिळवली. त्यासाठी इंटरनेटचा वापर केला आणि वैयक्तिक भेटायला कुठं गरजच नव्हती. काही पुस्तकं मागवली पोस्टानं, त्यासाठी पैसे खर्च केले आणि सगळ्याचा असा अभ्यास केला की जे शिक्षकांना शिकवायचं असतं ते आम्ही स्वतः शिकलो.
वा.
आणि ते फार अवघड पडतं. शिक्षक ज्यावेळेस सांगतो एखादं सूत्र किंवा गणित, त्यावेळेस विद्यार्थ्यांना सो-, समजणं सोपं जातं. परंतु एखाद्या गोष्टीचा अर्थ लावणे, एखादी ओळ वाचणं, ते ओळ कुठल्या वृत्तामध्ये आहे, त्यामध्ये मात्राची कंटिन्युटी कशी केली आहे हे ठरवणं, ह्यासाठी बराच वेळ गेला. आणि पडत झडत पडत झडत आम्ही हे गझल शिकलो. आणि मग गझलचं वेगळं पण आणि गझलचं मोठेपण मग आमच्या लक्षात आलं. म्हणलं आपण आता ह्यामध्ये आपण करिअर करूया. पण त्यापूर्वी मी गझल दोन वेळा धरून सोडली. नको म्हटलं म्हातारपणी ही डोक्याला ताप नको, आपलं हाही कविता काय बी येते मनातील ह्याचं. आणि मुक्तछंद आणला होता अनिल क-, जे कवी होते त्यांनी मुक्तछंद आणला, गद्य लिहायचं आणि बारकं बारकं तुकडं करायचं आणि त्याला मुक्तछंद कविता म्हणून छापून टाकायची.
अनिल
म्हटलं ही बरं आहे. एक वेळ सोडला, दोन वेळा सोडला, पण तिसऱ्या वेळेला मनामध्ये एक रुखरुख आहे, त्याला ह्या आपल्याला ह्या गोष्टीनं फसवलं, म्हणजे आपण कुठंतरी कमी पडतोय, कुठंतरी न्यूनता आपल्यामध्ये आहे. आणि मग मी म्हटलं बघूया आणि एक वेळ ट्राय करूया. आणि त्यानंतर मी ट्राय केला आणि मग ती इतकं मग त्यामध्ये, अं, म्हणजे आपण त्यामध्ये गुंतत गेलो आणि ते जे आव्हानं स्वीकारत गेलो, जे आव्हानं नव्हती ती निर्माण केली, उकरून काढली. जे आज दहा दहा वीस वीस वर्ष गझल करतात, गझल आहेत, गझल करतात या महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये जास्त आहे, सोलापूरमध्ये जास्त आहेत, मुंबईमध्ये अजिबात नाही, विदर्भ मराठवाड्यामध्ये भरपूर आहेत. पण विदर्भ मराठवाड्याला त्यांच्याकडे खयालाचा फार मोठा स्रोत त्यांच्याकडे होता की त्यांच्याकडे जे, अं, दुष्काळ, दुष्काळी भाग आणि, अं, आता आपण बघतो शेतकरी आत्महत्या, यावेळी एक विषय घेतला तर त्यांच्यामध्ये आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये काय फरक आपल्याला लक्षात येईल. तिकडे आत्महत्याचं प्रमाण बघा, आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्महत्याचं प्रमाण बघा. अगदी वीस वीस हजार दहा दहा हजारसाठी तिकडली लोक आत्महत्या करतात. पश्चिम महाराष्ट्रातला माणूस दहा दहा लाख कर्ज असलं तरी जाऊन पुढं जाऊन उभा राहतो, काय भानगड आहे, कोण आहे वसुली अधिकारी वगैरे वगैरे. त्यामुळे त्या लोकांच्याकडे जे होतं ते त्यांचं सगळं त्या साहित्यामध्ये आलं, कथेमध्ये आलं, कादंबरीमध्ये आलं, गझलमध्ये आलं. म्हणून तिकडे साहित्यिक निर्माण झाले. आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये साहित्यिक निर्माण न होण्याचं कारण हे एकमेव सदनता जी आमच्या भागामध्ये आहे, ते म्हणजे कशाला पाहिजे कविता गझल कादंबरी.
खरं आहे.
मला झालं तर त्या टाकीमध्ये जाऊन पिक्चर बघू, विषय सोडून देऊ, हे आम्हाला हे का डोळं फोडायची काही गरज नाही आणि डोक्याला ताप करायची गरज नाही. तर मग म्हटलं आपण हे आपल्याला क्षेत्र एक पोकळी सापडली गझलेची, आणि मग आम्ही त्या गझलच्या पाठीमागं लागलो. आणि मग आता ह्यामध्ये जास्त न वेळ घालता आपली कार्यशाळा महत्वाची आहे. गझल म्हटलं तर गझल म्हणजे काय हा पहिली.
हां, वा.